नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सुजा, इडुक्की येथे राहते. आमच्या आयुष्याचे पालक असण्यासाठी धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान. मला माझ्या चुलत बहिणीचा आरोग्य चमत्कार अनुभव सांगायचा आहे. माझी चुलत बहीण भगवत धर्मात नवीन भक्त होती. प्रार्थना करताना व दीक्षा अंतरण प्रक्रियेत भाग घेताना तिने खूप आरोग्य चमत्कार अनुभवले होते. अलीकडेच तिला जंतुजन्य रक्तदोष आजाराने गंभीररित्या पछाडले होते व ताबडतोब सर्जरी करण्याचा सल्ला दिला होता. ज्या क्षणी मी तिच्या परिस्थितीविषयी ऐकले त्या क्षणी मी तिला फोन केला. सर्जरी न करता ती बरी होण्यासाठी आमच्या प्रार्थना ग्रुपमध्ये प्रार्थना करण्याची व दीक्षा अंतरित करण्याची तिने विनंती केली. तिला बरे करण्यासाठी आम्ही वैदीश्वर श्री परमज्योतींना सामूहिक प्रार्थना केली. श्री परमज्योतींनी आमच्या प्रार्थना लगेच ऐकल्या. ती तिच्या गंभीर परिस्थितीतून बाहेर आली आणि सर्जरीची गरज भासली नाही. आपल्या प्रिय श्री परमज्योतींनी सर्जरी न करता तिला हॉस्पिटलमधून घरी पाठवले. तिला फक्त 2 आठवड्यांसाठी औषधं घ्यायची होती. माझ्या प्रियतम आरोग्यप्रदाता श्री परमज्योति भगवती भगवानांना कोटी कोटी धन्यवाद. जय बोलो वैदीश्वर श्री परमज्योति भगवती भगवान की जय.